स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा परिषद भरती संदर्भात महत्त्वाची अशी अपडेट आहे लेखी परीक्षेसंदर्भात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Z P exam संदर्भात आणि स्पर्धा परीक्षेसंदर्भात नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. Z P exam update पाहण्यापूर्वी जर तुम्ही आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतात टेलिग्रामला देखील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन जाहिराती परीक्षेसंदर्भातल्या लेटेस्ट अपडेट दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा तुमचा अभ्यास टेलिग्रामच्या मदतीने नक्कीच चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट अपडेट दररोजच्या दररोज असतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, जॉईन करा. तर या ठिकाणी पहा, किशोर काळे सरांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे जिल्हा परिषद भरती संदर्भात. जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे आणि पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची बुधवारी होणार आहे पडताळणी, अशा प्रकारची हेडलाईन आहे. परंतु या ठिकाणी आपल्यासाठी जी महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे लेखी परीक्षा. या ठिकाणी पाहू शकता, आत्तापर्यंत ज्या परीक्षा राहिलेल्या होत्या त्या अशा प्रकारे आहेत. आरोग्यसेवक, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठी लेखी परीक्षा अद्याप झालेली नाही. यातील मुख्य मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका या पदासाठी, या दोन पदासाठी एकूण अर्ज जे होते एकशे दोन अर्ज आले होते आणि या अर्जांसाठी आलेल्या विद्यार्थ्यांची जी परीक्षा आहे ती एकोणतीस फेब्रुवारीला होणार अशा प्रकारची माहिती यामध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, एकोणतीस फेब्रुवारीला इथं तुम्हाला कोपऱ्यामध्ये दिसत आहे, एकोणतीस फेब्रुवारीला जिल्हा परिषदेतील अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदासाठीचा जो पेपर आहे तो होणार आहे अशी या ठिकाणी माहिती माहिती देण्यात आलेली आहे. विविध परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. तर एकोणतीस फेब्रुवारीला या पदाचा जो पेपर आहे तो नियोजित आहे, परंतु अद्यापपर्यंत आज चोवीस तारीख आहे तरी पण या पदासाठीचे हॉल तिकीट जे आहे ते वेबसाईटवर उपलब्ध झालेले नाहीत. त्यामुळे नक्कीच हा पेपर शंभर टक्के एकोणतीसला होणार का हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जरी त्यांनी इथं एकोणतीसला पेपर होणार आहे अशी माहिती दिलेली असली तरी पण यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, कारण अद्यापपर्यंत हॉल तिकीट जे आहे ते आलेले नाहीत.
आज किंवा उद्यापर्यंत जर हे हॉल तिकीट आले तर नक्कीच हा पेपर एकोणतीसला होईल, परंतु जर या दोन ते तीन दिवसामध्ये हॉल तिकीट आले नाही तर मात्र हा पेपर नियोजितपणे एकोणतीसला होणार नाही. एकोणतीस फेब्रुवारीला हा पेपर होणे शक्य नाही, कारण चार ते पाच दिवस अगोदर हॉल तिकीट येणं अपेक्षित असते, परंतु अद्याप आलेले नाही. दोन दिवसामध्ये जर आले तर नक्कीच हा एकोणतीसला होईल. आता राहिलेल्या ज्या परीक्षा आहेत या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा परिषदेच्या सतरा संवर्गाच्या एकूण तीनशे चौतीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया जाहीर झाली. त्यासाठी एकूण सोळा हजार दोनशे सत्त्याऐंशी उमेदवारांनी अर्ज केले होते. I B P S या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून ती घेणे आणि निकाल जाहीर करणे अशा प्रक्रिया राबवत आहे. आता शिल्लक राहिलेल्या ज्या चार संवर्गाच्या परीक्षा आहेत त्या लवकरच घेतल्या जाणार आहेत. मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सर्व परीक्षा घेऊन त्यांचा निकाल जाहीर कर जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाईल, अशा प्रकारची माहिती जी आहे ती किशोर काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी यांनी ही माहिती दिलेली आहे की जे चार संवर्ग राहिलेले आहेत, जिल्हा परिषदेतील ज्या राहिलेल्या सर्व चार संवर्गातील परीक्षा आहेत त्या परीक्षा मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत घेण्यात येणार आहेत आणि सर्व परीक्षा घेण्यात येऊन त्यांचा निकाल देखील जाहीर करण्यात येणार आहे. स्वतःही अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती आहे की मार्च अखेरपर्यंत या चारही संवर्गाच्या परीक्षा पूर्ण केल्या जाऊन त्यांच्या निवड याद्या प्रसिद्ध केल्या जाऊन निकाल घोषित जो आहे तो करण्यात येईल, अशी माहिती आजच्या या अपडेटमध्ये देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या भरती संदर्भात जिल्हा परिषदेतील भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून बाकीच्या ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या मार्चच्या एंडिंगपर्यंत पूर्ण करण्यात येतील अशी ही अपडेट आहे. तर या परीक्षेसंदर्भात पुढची जी काही अपडेट असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठीचा जो पेपर एकोणतीसला होणार आहे, या पेपरचे हॉल तिकीट किंवा हॉल तिकीट संदर्भात जी काही माहिती असेल ती तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर आल्याच्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे दोन्ही जॉईन दोन्ही ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची.